तर नमस्कार मंडळी, तुम्ही बघताय सालारप्रमाणे यंदा पण आमच्या ए पी एल लीगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पाठी बघा दिव्य भव्य असे अंडरआर्म नाईट बॉक्स मॅच आहे आणि परत बघा काय बोलतात बघा, काय हा इन केलंय मी बघा, इन नको म्हणतात ते, बेकार दिसतं, बाहेर दिसतं म्हणतात. तर हे परप्रकाशच हाय करा, हाय करा, आता चॅनलला जातला आहे सगळं, पुढे तुम्हीच असा का. सो आता तुम्ही ग्राउंडची तयारी बघा पूर्णपणे झालेली आहे. एकनिष्ठ प्रतिष्ठान आयोजित ए पी एल वर्ष
हॅलो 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 हॅलो
तिसरे, हे बघा, आणि सुसज्ज असं ग्राउंड रेडी आणि एकदम महिनाभरापासून चाललेली धावपळ सगळ्यांची. अर्जुन बा, अर्जुन कसं वाटतंय? मस्तपैकी चालू आहे धावपळ. आणि संघ मालकांचे बोर्ड, त्याचप्रमाणे
हॅलो हॅलो. एकनिष्ठ प्रतिष्ठान आयोजित आतकोनेश्वर नगर आतकोनेश्वर दोन प्रीमियर लीग
नगरसेवक, समाजसेवक सर्वांचे बोर्ड लावलेले आहेत आणि संघ मालक आपण पाहत आहात.
संघमालक Vakratunda sports, Manamrit sports, Shreyas sports, Sakshi enterprises, Harshita sports, Jai sports, Shravani sports.
आणि आणि तिकडे आता जाऊया आपण तिकडे. आणि आता आपण स्टेजकडे जायचं आहे.
सर्व खेळाडूंना कळकळीची विनंती आहे की सर्वांनी लवकर मैदानाजवळ यावे.
ए पी एल वर्ष तिसरे
संघ मालकांना विनंती आहे की त्यांनी आपापल्या खेळाडूंना घेऊन मैदानात यावे.
आणि आता पुढची तयारी चालू आहे. एकनिष्ठ प्रतिष्ठान आयोजित आतकोनेश्वर दोन प्रीमियर लीग आणि जयेशचे स्वागत.
डोंबिवलीची आन बान शान विनय मुरडे यांनी आपला अमूल्य वेळ देऊ वेळ देऊन
आणि ते जिगर जिगर बेस्ट कॉमेंटेटर आणि बंटी
इथे उपस्थिती दाखवल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
गेल्या वर्षाचे best player, man of the series, सगळे भरपूर अवॉर्ड, भरपूर पैसे. आणि कल्पेश.
विनय मुरडे
सो आता थोड्याच वेळात सामन्याला सुरुवात होणार आहे, उद्घाटन समारंभ होणार आहे. सो let's watch मंडळी.
की मागच्या वर्षी त्यांनी अशी कामगिरी केली होती एवढी मस्त, सगळे प्रेक्षक त्यांच्या प्रेमात पडले होते. या ह्या प्रीमियर लीग एक ह्या प्रीमियर लीगची लोक आतुरतेने वाट बघतात, अक्षय उघडे काय परफॉर्मन्स करतायत, कसे खेळणार, सगळे असे डोळे लावून आहेत त्यांच्यासाठी.
तर मंडळी, तर पुन्हा एकदा विद्युत रोषणाई झगमगाट झालेला आहे सगळीकडे. व्हिडिओ प्ले केलेला आहे, मला वाटलं व्हिडिओ नाही केलेला.
एकनिष्ठ प्रतिष्ठान आयोजित आत्मनेश्वर प्रीमियर लीग पर्व तिसरे
आणि आता आपण सामन्याला सुरुवात होते. पाठीमागे कॉमेंटेटर आहेत, ही सगळी मंडळी रेडी आहे.
चे उद्घाटन सन्माननीय नगरसेवक प्रकाशजी बेंडे साहेब यांच्या हस्ते होत आहे.
आणि हे बघा सगळे रेडी, सगळे येत आहेत कॅमेऱ्यात. कल्प्या Okay ready. आणि तुम्ही पाठीमागे पाहत आहात.
सर्व खेळाडूंनी आतमध्ये मैदानात यावे.
आणि आजचा होणारा पहिला सामना.
सर्व खेळाडूंनी
आणि हे बघा कसे पळत आहेत. सो सगळेजण एक्सायटेड आहेत. आणि सोनू मोनू पळतायत बघा, ते बघा, ते बघा पळतायत. सोनू अरे ये. तर आता आपण, तर अभि दादा कसं वाटतंय?
आत्मनेश्वर नगर नंबर दोन प्रीमियर लीगचे
मस्त मस्त, खूप छान वाटतंय.
महिनाभर महिनाभरापासूनची धावपळ.
उद्घाटन.
ते तर आहेच. आता बघू उद्या जेव्हा जे फायनल मारतील तेव्हा तो आमचा खरा आनंद सक्सेस होणार आहे, बाकी काय नाही.
ओके. तर म्हणजे आता पहिला सामना चालू होणार आहे. आता आपण जातोय ग्राउंडवर. सो चला तर मंडळी, आता पहिला सामन्याला सुरुवात होते आजच्या. आणि आणि हे बघा सामना सुरुवात होते आणि विभागाचे नगरसेवक सन्माननीय श्री बडेसाहेब आलेले आहेत. त्यांच्या हस्ते पहिल्या सामन्याला सुरुवात होणार आहे. टॉस विन होणार आहे. उद्घाटन समारंभ आहे मुळात. सो तुम्ही पाहत आहात हे पी एल.
एकनिष्ठ प्रतिष्ठान आयोजित आत्मनेश्वर नंबर दोन प्रीमियर लीग पर्व तिसरे
आणि हे बघा मंडळी रेडी आहे सगळी.
चे उद्घाटन सन्माननीय नगरसेवक
हे बघा. आणि बाबूदा कसं वाटतंय?
एकदम बरं वाटतंय.
प्रकाशजी बर्डे साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे.
पहिला सामना, पहिलाच सामना. ओके. आणि आता सर्व टीम सज्ज आहे मंडळी, तुम्ही पाहताय. हे बघा जयेश आणि सन्माननीय नगरसेवक बर्डे साहेब सुद्धा आलेले आहेत. सो धन्यवाद. तर त्यांच्याशी एक मिनिट आपण संवाद साधणार आहोत. साहेब कसं वाटतंय?
अतिशय चांगलं नियोजन आहे. आणि मला वैभवने आता सांगितलं की फक्त इथून एवढ्याच पट्ट्यात एवढे खेळाडू आहेत. मी बोललो एवढ्या जवळ हाच एवढा आपल्या परिसर परिसरातला एवढा पट्टा आहे की इथे क्रिकेटचे खेळणारे खूप शौकीन आहेत. म्हणजे म्हणजे एवढ्याच पट्ट्यामध्ये एवढे आतकोणेश्वर दोनमध्ये अतिशय चांगलं नियोजन आहे आणि कार्यकर्ते पण त्यांचे मंडळाचे पण अतिशय चांगलं काम करतायत. पुढे अशा ह्या ह्याच्या छोट्या छोट्या खेळातूनच मोठे मोठे खेळाडू मोठे होतात. त्यामुळे इथले खेळाडू पुढे चांगले खेळाडू व्हावेत एवढ्या आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत या सगळ्यांना.
धन्यवाद धन्यवाद. टाळ्या रे टाळ्या.
सो अनिल दादा रेडी आणि सगळी टीम पूर्ण सज्ज आहे आणि सगळे एकदम जोशात आहेत. बघूया आता काय कोण, सगळ्यांना भूक पण लागेल. जेवायचं काय नियोजन आहे काय गजा काय मग फुल तयारी झालेली आहे गजाची.
फुल तयारी झाली आमची.
आणि बघूया काय ना बा देव्या आणि सगळे रेडी आहेत.
नाही काय नाही दादा, पेढे दादा.
आणि हे बघा, आणि जिंकणार तुम्हीच. हे बघ आलेत. आणि आता सामन्याला सुरुवात होणार आहे. तर आता उद्घाटनाचा समारंभ होत आहे.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. पर्व तिसऱ्याचे उद्घाटन झालेलं आहे.
मोरया. ए पी एल पर्व तीनचे उद्घाटन झालेले आहे. नगरसेवक सन्माननीय श्री बर्डे साहेब, श्री प्रकाश बर्डे साहेब यांच्या हस्ते उद्घाटनचा हा सोहळा पार पडत चाललेला आहे मंडळी. आणि आता भाईदादासुद्धा आमच्या विभागातील एक समाजसेवक आणि सर्व तरुण मंडळींचे एक प्रेरणास्थान, भाईदादाच्या हस्ते सुद्धा उद्घाटन झालेलं आहे आणि करणच्या हस्ते सुद्धा. तर मंडळी एकंदरीत उद्घाटनाचा समारंभ पार पडलेला आहे आणि आता थोड्याच वेळात सामन्यांना सुरुवात होईल. मंडळी सुंदर असं वातावरण आहे, पाहता तुम्ही हे बघा. आणि विद्युत रोषणाई प्रकाशाच्या झोतात आता सामने चालू होणार आहेत थोड्याच वेळात सामन्याला. आणि भावे आमचो रेडी असू सज्ज आणि टीम आणि राहुल बघा.
हे बुट बघा, बुट हे बघा, बाप रे बाप, लोखंडाची आहेत काय? धावक जमतलं ना? अ- अरे तसं नाही, काय वाटतं तुका? तुका काय वाटतं?
काय नाही, काय नाही वाटत.
जिंकला कोण? <laughs> भाव्या thank you. आणि आता गणपती बाप्पा.
प्रथम
तर मंदार दादा, सर्वप्रथम स्वागत आहे. तर आप हे तिसरं वर्ष आपलं, तर अ, दरवर्षी तुमचं खूप योगदान असतं आपल्याला, तर काय वाटतं यावर्षीसुद्धा पूर्ण उत्साहात आहोत आम्ही?
चांगला आहे. असंच एक एकनिष्ठ प्रतिष्ठाननी असेच कार्यक्रम, असे की टुर्नामेंट ठेवावे हे आमची पण अपेक्षा असते. आणि सालाबादप्रमाणे यंदाही तुम्ही जी क्रिकेट टुर्नामेंट ठेवलेली आहे ती पण चांगल्यात चांगली केलेली आहे आणि यावर्षी बक्षीससुद्धा वाढवून ठेवलेलं आहे. असंच पुढच्या वर्षी पण अजून थोडंसं वाढवून घ्यावं आणि चांगल्यात चांगला कार्यक्रम करावा हीच आमची अपेक्षा.
ओके, धन्यवाद. तर चंद्रकांता मॅडमला विचारूया. मॅडम, काय वाटतं तुम्हाला?
नाणेफेक नाणेफेक
दरवर्षीप्रमाणे यावेळी पण तेवढाच उत्साह दिसतोय आम्हाला. आणि अ, मी the प्रत्येक मॅचला येते तेव्हा आपल्या वक्रतुंड ही टीम दरवेळी जिंक जिंकते इथे. आणि अ, एवढा उत्साह मी कधीच कुठे बघितला नाही आहे, पण या इथे या ठिकाणी अ, जे एकनिष्ठ प्रतिष्ठान आहे तिथे एवढा आम्हाला उत्साह येतो, त्यांची कॉमेंट्री असते ती एवढी कॉमेडी असते की आम्हाला खूप आवडतं हे सगळं बघायला. हे कुठे सहज भेटत नाही आणि आम्हालाही एवढं प्रोत्साहन भेटतं की आम्हालाही त्यांना मदत करावंसं आम्हाला अ, एक एक म एक चान्स भेटतो आम्हाला इथे अ, यायचं, त्यांना त्यांच्याशी ब दोन शब्द भेटायचं, बोलायचं. आणि एवढी अ, त्यांचं जे ऑर्गनायझेशन असतं ते खूप सुंदर असतं आणि त्यांचं जोश बघून आम्हालाही एकदम जोश येतो त्यांचं हे सगळं बघून.
Okay, thank you very much, thank you, thank you. नाणेफेक करताना
कोण जिंकलाय? जय स्पोर्ट्स हे नाणेफेक जिंकलेले आहेत.
जय स्पोर्ट्स.
ही सामना सुरुवात होते थोड्याच वेळात. प्रेक्षक वाढलेले आहेत आणि हे बघा एकदम जोशात रंगलेले आहेत सगळे. हां हां आणि मंडळी सामना म्हटला की सगळी तयारी, कॉमेंटेटरची जबाबदारी, मंचावर बसलेले व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि त्याचप्रमाणे score boarders. So who are the score boarder? आणि स्कोअर बोर्डर आहेत सुनील मोरे. ओके, आणि मंडळी आता सामना सुरुवात होते. So let start. So भेटूया आता उद्या, तोपर्यंत bye bye. Arjun ready? Okay. तर मित्र हो, सर्वांचे मनापासून स्वागत. आतकोनेश्वर प्रीमियर लीग एकनिष्ठ प्रतिष्ठान आयोजित ए पी एल सामन्याला सुरुवात करायची लवकरात लवकर. सामन्याला सुरुवात होते आता थोड्याच वेळात. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गडगडाटात सामन्याचं उद्घाटन करायचं आहे. टाळ्यांचा आवाज नाही येत आहे. आजचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी होणारा पहिला सामना Jai sports versus Harshita sports. आणि बॉलर आहेत सुमित आणि
आणि मंडळी, मी स्वतः समालोचन करतोय ह्या ए पी एल सीझन थ्रीचे. खूप खूप धन्यवाद एकनिष्ठ प्रतिष्ठानचे. आणि सामन्याला सुरुवात झालेली आहे.
पहिल्या चेंडूमध्ये थोडंसं एक शांतता आहे मंडळी, तुम्ही पाहताय प्रेक्षकांचं
तर मंडळी, सर्व मुलांसाठी केलेला हा घाट अंडरआर्म नाईट बॉक्स स्पर्धा एकनिष्ठ प्रतिष्ठान आयोजित. तर कसं वाटलं तुम्ही सांगा ही व्हिडिओ बघून, कारण मुलांना मिळालेला एक व्यासपीठ आहे, यातूनच चांगले खेळाडू घडतात. सो भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. कशी वाटली ती कमेंट नक्कीच करा. तोपर्यंत रजा घेतो.
तीन धावा, चांगली गोलंदाजी प्रमाणे चांगली फलंदाजी, ball to ball wicket to wicket खेळतायत. वा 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 वा, सुंदर सुंदर, खरंच प्रणय बागडे यांची सुंदर कामगिरी.